नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत, तुम्हाला समोर दिसतच असेल आज काय स्पेशल आहे. तर आज आहे विदर्भ स्पेशल अशी झणझणीत पाटवडीचा रस्सा, पाटवडीची भाजी. तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम रस्स्याची तयारी करणार आहोत. त्यासाठी आपण या ठिकाणी त्यासाठी लागणारा मसाला भाजून घेणार आहोत. तर इथे तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये एक कांदा घेतलेला आहे चिरून, त्यामध्ये तेजपत्ता, खोबऱ्याचे तुकडे, कलमी, वेलदोडे आणि जावित्री आणि कर्णफूल आणि सुक्या दोन लाल मिरच्या, धने हे सगळं घेतलेलं आहे आणि हे छान असं भाजून घ्यायचं आहे. यानंतर जिरे घ्यायचे आहे आणि मोहरी. तर ही आपली रशासाठीचा मसाल्याची तयारी आहे. आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. त्यानंतर खसखस घ्यायची आहे आणि हे छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि दोन त्यामध्ये हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि भाजीला छान चव येते. याची सगळी पेस्ट करून घ्यायची आहे. हे आपले झालेले आहे भाजून. आता आपण वडीसाठी इथे तयारी करत आहोत. तर आपण पॅनमध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि तेवढ्याच वाटीने आपण बेसन घेणार आहोत. म्हणजे जेवढे पाणी घ्याल तेवढं बेसन. यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आता याला उकळी येऊ दिलेलं आहे. आता उकळी आल्यानंतर यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार हिंग. हिंग कोणत्याही पदार्थात टाकला तर त्या पदार्थाची चव खूप वाढते, त्यामुळे हिंग थोडा जास्ती टाका. आणि हे पाणी आता उकळू द्यायचं आहे. आता यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. प्र प्रमाण अगदी बरोबर, एक वाटी बेसन तर एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि हे बेसन असं सोडायचं आहे की जेणेकरून त्याच्या गुठळ्या होणार नाही. त्यासाठी ते सतत हलवत राहायचं आहे कमी याच्यावर, कमी फ्लेमवरती. बघा याप्रमाणे मस्त हलवत राहायचं आणि त्याच्यातल्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. आणि घट्ट होईपर्यंत आपल्याला हे बेसन असं छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हे घट्ट झाले की गॅस बंद करून घ्यायचं आहे. तर आपलंही बेसन आता घट्ट झालेलं आहे बऱ्यापैकी. तर आता गॅस बंद केलेला आहे. ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. इथे आपण या ताटात वडी थापून घेणार आहोत आणि हे घट्ट झालेलं बेसन असं ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. ताटाला तेल लावणं आवश्यक आहे, कारण ताटाला तेल लावलेलं नाही तर आपली वडी चिपकून पडेल, त्यामुळे तेल लावलेलं आहे. आपली वडी थापून झालेली आहे सगळं बेसन. त्यानंतर आता आपण यावर खोबरं किसून घेतलेलं आहे आणि हे थंड होऊ द्यायचं आहे. एकदम थंड होईपर्यंत त्याच्या वड्या पाडायच्या नाही आहेत. तर आपलं हे थंड झालेलं आहे बेसन आणि आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला ज्या आकारात हव्या आहेत त्या आकारात पाडून घ्या तुम्ही वड्या.
बघा, अगदी सुटसुटीत निघालेली आहे, ताटाला एवढीशीसुद्धा चिपकलेली नाही आहे. तर आता आपण ग्रेव्हीची तयारी करत आहोत. तर पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल पाटवडीच्या भाजीला थोडं जास्तच लागतं. त्यामध्ये जो आपण वाटून घेतलेला मसाला होता तो घातला, अद्रक लसूणची पेस्ट घातली आणि छान तेल सुटेपर्यंत याला शिजू द्यायचं आहे. त्यानंतर घातला गरम मसाला, हळद. लग्नामध्ये वगैरे ज्याप्रमाणे झणझणीत अशी भाजी बनवली जाते, कोणत्याही कार्यक्रमात पाटवडीची भाजी आवर्जून असते, त्याच पद्धतीने आज आपण बनवणार आहोत आणि चवही अगदी तशीच येणार आहे भाजीला. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यात चवीनुसार तिखट आणि मीठ घातलेलं आहे. टमाटर घालून घेऊया आणि छान शिजू देऊया. आपल्या विदर्भात कोणताही कार्यक्रम असला की ही भाजी जेवणात असतेच असते. त्यानंतर यात जे मिक्सरला वाटण केलं होतं त्यात थोडं पाणी घालून ते पाणी घातलेलं आहे आणि मस्त झाकण ठेवून शिजू दिलेलं होतं. आता बघा, यामध्ये आता आपल्याला थोडं पाणी ॲड करून घ्यायचं आहे ग्रेव्हीसाठी. या भाजीची खासियत म्हणजे वडी तुमची जमायला पाहिजे. जर रस्स्यामध्ये तुमची वडी फुटली तर भाजी जमणार नाही आणि भाजीला टेस्टही येणार नाही आणि ती बेसनच होऊन जाईल. त्याच्यामुळे वडी जमणे या भाजीसाठी मस्ट आहे. तर बघा, गॅस बंद करूनच आपल्याला यामध्ये वड्या सोडायच्या आहे. गॅस उकळी आलेली होती पाण्याला, गॅस बंद केलेला आहे आणि आता यामध्ये वड्या सोडलेल्या आहेत आणि कोथिंबीर घालून हे वाफेवर म्हणजे जी वाफ गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि जी वाफ आहे गरम त्या वाफेमध्येच हे शिजून शिजू द्यायचं आहे वड्या झाकून ठेवून. तर बघा, आपली अशी पाटवडी रस्सा भाजी तयार आहे. अगदी झणझणीत, नॉनव्हेजला तोडीस तोड आपली भाजी तयार झालेली आहे, अगदी चविष्ट. कशी वाटत आहे मंडळी भाजी ते नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.